एवढी नाही. नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी संदेश तुम्हाला सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. काल आम्ही गेलेलो होतो रानामध्ये, आमच्या कवालट्यामध्ये जागेमध्ये झाडे लावायला काजूची. तर ती झाली लावलेली, का ती गावठीच होती काजू, म्हणजे आईने रुजाला जी टाकलेली होती ना काजूच्या बिया, तर त्या होत्या, तर त्या लावून झाल्या. तर आज लावून झाल्या म्हणजे यंदा थोडं लेटच झालं लावलेल्या काजू. दरवर्षी आम्ही वेंगुर्ला वगैरे लावतो, हायब्रिड वगैरे काजू असतो ना सरकारी, त्या लावतो. यावेळेस कसं वेळ पण नव्हता, हे पण नव्हतं, त्याच्यामुळे आम्ही हे लावलेलं, काय लावलं, गावठी काजू ज्या रुजायला लावलेल्या ना बिया, त्या लावलेल्या, त्या लावून झाल्या. कारण हे यावेळेस जूनच्या ॲक्च्युली 20 तारखेच्या अगोदर लावायच्या असतात. त्याच्याने काय होतं म्हणजे त्या मिरू विरू बोलतात ना, म्हणजे झाडांना चांगलं हे होतं, चांगले वाढतात झाडं वगैरे. पण थोडं लेट झालं, कारण ते घरी कसं काम चालू आहे आमच्या, म्हणजे जे घर बांधल्यानंतर आमचं थोडं काम बाकी होतं, वरती वगैरे माल्यावर सिमेंटच्या सीट वगैरे टाकायच्या, बाकी असं थोडं भरपूर काम, प्लास्टर वगैरे बाकी असतं काय काय, तर ते काम चालू आहे, त्याच्यामुळे बाहेर जायला भेटलं नाही लावायला वगैरे, तर ते वेळ झाला. आज आम्ही आमच्या माल्यावर शिटा चढवणार आहोत, बघूया कसं करतात ते काम वगैरे. त्या ब्लॉगमध्ये दाखवू घरातलं काम काय चाललं आहे ते. चला तर बघूया काय काय करतात काम मिस्त्री आणि काय टेक्निक लावून कशा सीटा वगैरे एवढ्या हेवीवरती चढवतात त्या, बघूया. नाश्ता वगैरे करून झाला आहे, जरा वाडीमध्ये बघतो. वाडीमध्ये आमच्या जास्त मुलं नाही आहेत, सगळे जनावराला वगैरे येतात गावाला, नाहीतर मग शक्यतो गावाला जास्त कमी आहेत लोकं, जे आहेत ते आता त्यांच्या कामाला जातात. बघा हे आमच्या वाडीचं दृश्य सकाळचं. बघा हे खडे वगैरे आम्ही आणून ठेवलेले आहे करायच्या याच्यासाठी. हे खडे आहे कोबा वगैरे तयार करण्यासाठी, प्लास्टरला वाळू आहे आणि ह्याच्यामध्ये सीटा झाकून ठेवल्यात लोक याच्या सिमेंटच्या. तर ते इथून आम्हाला खाली घेऊन जायच्या तशा. बघूया आता पाऊस कमी असतानाच त्या घेऊन जायला लागतील, नाहीतर कसं हे पावसातून त्या भिजतील आणि कसं व्यवस्थित ग्रीप पण पकडणार नाही, स्लिपरी आहे ना. बघ आता पाऊस कमी व्हायच्या आहे त्यावेळेस मिस्त्री आले, होऊन झालं काम. बघ आता सह्याद्रीमध्ये धुकं धुकं चाललं आहे. हे समोर दिसते ना ते सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, पूर्ण धुकाने हे झाल्यात, दिसतं ना वरती ढग आणि वरती वाटतं मॅच झाल्यात.
हे असं सीट हे लोखंड टाकून झालं आहे, आता याच्यावरती सीट टाकणार आहेत. मध्ये मध्ये लाकडाचे भाले आहेत ते आणि या लोखंडाचे वगैरे आहेत. प्रत्येक असं सगळ्या रूममध्ये आहेत. जिना बनवला आहे. सगळ्या वरनं सीटा घेऊन आलेलो आता इथे ते कट करून वरती टाकते.
आता उघड होतं. त्यांनी मारलीच नाही ना एक
सिमेंट 18 mmचे आहेत.
शेवटी दीपकला काय वाटलं, मी तिकडे तू ती लाईन फिरतो ना तिकडे ते आता लावत ना लोक. कसं आहे? काय? मग
तरी.
का?
हो.
चालू तिकडे हो.
काय?
तू सोड, तू सोड.
सोड.
हा.
अरे
अरे भारी आहे, काय भारी आहे.
सीटवर इकडे इकडे ही सीट.
तू बाजू ये इकडे. इथेच पकडा तू. हा हा आलं काय? हा मग हा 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 लागते हे लागते. ते खाली थोडं पकडा लागतो करतो. तिकडे बरोबर खाली तर सगळे गुरण केला.
ठीक.
एवढी नाही.
हा तर माहिती ना फोटो कापून ठेवू.
हे सिमेंटच्या शीटचं आमचं काम चालू आहे, पण एवढा पाऊस बघा एवढा मोठा आलाय ना, त्या गोंडाला बघा एवढं पाणी आलंय. हे बघा, हा पर्याय झाला तयार. तेवढ्या पावळ्या वगैरे मोठ्या मोठ्या झोतालतात. तर एवढा मोठा पाऊस आला, हा थोडा कमी झाला, लय मोठा आला. थोडं काम आता थांबलंय, आतमध्ये घरामध्ये काम चालू आहे. हे बघा केवढं गोंडाला पाणी आलं. मासा वगैरे चढले असते ना, लांब चढले असते मासा. बांधणावर जायला पाहिजे, पण काम चालू आहे ना घरी. हे गडगडते पण जास्त. हे बघा केवढी झोप करतो. इकडून एक आमचा वरतून एक गोंड येतो. हो पुन्हा पाणीच पाणी. लहान जे असतात ना त्याला गोवण बोलतात. नंतर हरळ, पर्या, नदी, समुद्र. हा एक आला वरनं दोन, आणि हा एक आला. पुन्हा पाणीच पाणी झालं. ते येणार पर्याला मिरायला. पहिले मासे इकडे वरती पण यायचे, पण आता बांधणं पण एवढी पकडली ना तर वरती मासे येतात, सगळे पाण्यामध्ये जातात, वरती येतच नाही. त्याच्यामध्ये पावसामध्ये दिसणारी आमची वाडी, जांभुणे वाडी. रस्त्याच्या बाजूलाच दोन साईडला घर आहेत. छोटीशी वाडी आहे, 20-25 घराची, शांतता आहे. आज कसं सोमवार आहे ना, सोमवार म्हणजे आमच्या देवाचा कसा ग्रामदेवतेचा वार असतो, त्याच्यामुळे सगळ्यांचा गावाला उपवास असतो सोमवार मंगळवार. तर आई बनवत आहे, ही कसली भाजी आहे?
दाळची.
दारची भाजी, त्याला दारची बोलतात. तर मुंबईच्या लँग्वेजमध्ये काय कुठली माठाची का?
माठाची.
हां, माठ आहे, त्याची भाजी बनवणार आहे. ही भाजी कशी साधी लसणीमध्ये जरी बनवली ना, टेस्टी लागते भाजी. आणि त्या भाजीबरोबर बनवणार आहे भाकरी, बरोबर आहे. तर ही भाजी कटिंग करून घेते. कुठे आपल्या घराच्या बाजूलाच लागले काय?
होय.
Okay okay. आम्ही दोघांना पुरेल भाजी तेवढे, भरपूर झाले. तर आई बोलते या भाजीमध्ये मी एक भेंडा टाकणार आहे. भेंडा लागला आहे का आपल्या भेंडीवर?
आपल्या भेंडी वाटत असतात.
भेंडी लागली आमची. कधी लावली तीच भेंडी ते?
ते लावले कधी 4.5 महिने.
हां.
शेतीच आहे भाज्या.
Okay okay. तर या भाजीमध्ये टाकणार आहे भेंडा. चालेल, बघूया कशी टेस्ट लागते ते. टाकतात काय भेंडा?
टाक.
चालेल. आईची रेसिपी आहे. आता ही भाजी कशात, कांद्यात बनवणार आहेस का? कांदे आणि कांदा लसूण दोन्ही पण टाकणार आहेस?
कांदा लसूण. हां, लसूण भाजच्या चुरगडायला.
लसूण चुरगळणार का भाजीमध्ये?
हम्म. मीठ का लसूण तेल.
लसूण. Okay okay. पण त्याच्यामध्ये हे टेस्टी लागते ना?
हम्म.
पालेभाज्या टेस्टीच लागतात. कांदा कट करते, कांदा फोडणीला वापरणार ना, आणि लसूण ते भाजीमध्ये चुरगळणार आहे.
हम्म. हम्म. मीठ, तेल, लसूण.
आई बनवणार आमच्या गावच्या पद्धतीने दाळची भाजी, माटाची भाजी, जे काय आहे ते, पण टेस्टी लागते. हे मिरची कटिंग करून घेतेस का? त्या दाळच्या भाजीबरोबर आई बनवणार आहे तांदळाची भाकरी. पीठ किती पांढरं पांढरं आहे,
हम्म.
त्यात काय मिक्स नाही केलं असं वाटतं, लयच पांढरं वाटतं.
नाही नाही, प्युअर तांदूळ. तांदूळच नाही.
ह्याचं कॉम्बिनेशन चांगलं असतं, हे तांदळाची भाकरी आणि डाळची भाजी. हे नाचणी ताटातच भाजतेस काय? हे काय म्हणू, ताटातच भाजतेस आपल्या पराठीमध्ये?
हं? हं. काय ते दोन हजार कशाला?
दोनच भाकरी आहेत ना. इकडे तवा गरम होतोय, तापलास ना बरं, मगाशी ठेवलास ना तापायला.
हम्म, होय.
इकडे भाकरी भाजते. हां, तापलाय का तवा?
चांगलं नाही चांगलं.
तर भाकर टाकल्यानंतर वरनं पाणी लावते. नाचणी वगैरे पण लावतात ना वरनं पाणी?
हम्म. बाकी सगळं चपातीवर नाही लागली.
चपाती शेकल्यानंतर तेल लावतात.
हम्म.
भाकरी एकदम पूर्ण व्हाईट व्हाईटच झाली ना.
हम्म. हम्म. पीठ लागेल.
ती भाकरी शेकते तव्यावर, तर पण ही भाकरी भाजून घेतेस का? आपली हे बनवून घेतेस.
बनवून घेते. टाईम होतो. चपाती पटकन होते, भाकरी पटकन होते.
चपात्या होतात लवकर, भाकरीला थोडा वेळ लागतो. नाचणीचे दोघांना पण तेवढाच वेळ लागतो.
हम्म.
आता या दाढच्या भाजीला आई काय करणार आहे?
मीठ,
मीठ आणि
लसूण आणि तेल.
लसूण ते पूर्ण लावून घेणार आहेस का त्याला?
पूर्ण लावून
ओके ओके.
पूर्ण त्यात चुरून काढणार त्याला
हां हां,
मिठात.
चांगलं आहे चांगलं आहे. मग फोडणीला पण तेल टाकायला लागतं
हां, फोडणी सगळं टाकायचं कांद्याला.
याच्यात, थोडं टाकायचं. कांदा असा तर करपून जाऊ नये म्हणून थोडं टाकायचं.
हम्म, हम्म, हम्म.
लसूण पूर्ण चांगली क्रश करून घ्यायची बारीक, मिठामध्ये होतेच ती.
हम्म, हम्म.
आणि याच्या भाजीला पूर्ण भाजीला हे करायचं.
चुरायचं.
आणि नंतर मीठ टाकायची गरज नाही मग वरनं.
नाही, नंतर नंतर
सगळीकडे लागेल त्याला, बरोबर सगळीकडे लागेलच चुरगळतेस म्हणून.
हम्म.
तेल नाही लागत का? झालं नाही तर हे कांदा लसूण हे टाकलं, कांदा आणि मिरची अगोदर टाकली होती ना तव्यावर
हो.
फोडणीला तेलमध्ये, आणि ही भाजी हे केलेली त्याच्यामध्ये हे करते.
हम्म, हम्म, हम्म.
ही भाजी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही,
नाही.
पण तवा कसा अगोदरच तो गरम होता ना भाकरीचा, त्यामुळे कांदा मिरची चांगली बरोबर हे झाली त्याच्यामध्ये, जास्त वेळ लागला नाही.
हम्म.
हे भाजी दिसते भरपूर ना, पण ती होते कमी.
होते का नाही? हम्म.
कापल्यानंतर वाटतं ती किती भाजी भरपूर आहे.
हम्म.
आता याच्यावर काय झाकण बांधणार का?
झाकण झाकण नाही पाळतोय.
हां, जरा इथे
झाकण माझा काली होती ना,
झाकण म्हणजे काय होतं, काळी पडते मग अशीच तव्यावर येतं.
काली होती. हम्म.
जवळजवळ झाली तयार भाजी, जास्त वेळ नाही, 5 मिनिटामध्ये तयार. आणि तवा अगोदर गरम होता, त्याच्यामुळे कसं जास्त वेळ लागणार नाही, लगेच झाले. हे बघ, केवढी भाजी होती, झाली बघा, मला दोघांना पुरेल. तर अशा प्रकारे भाजी तयार झालेली आहे आणि भाकरी ही अगोदरच तयार होते. तांदळाची भाकरी आणि डाळची भाजी, आज उपवास असल्यामुळे.